News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.
जागतिक मानवाधिकार दिनानिमित्त सकल हिंदू समाज रायगडच्या वतीने करण्यात येणार साखळी निदर्शने. बांगलादेशात हिंदूवरील अत्याचाराविरुद्ध जागतिक मानवाधिकार दिनादिवशी अर्थात मंगळवार दिनांक 10 डिसेंबर रोजी सकल हिंदू समाज रायगडच्या वतीने पनवेलमध्ये मानवी साखळीद्वारे निदर्शने करताना जोरदार घोषणाबाजीमध्ये हिंदू बचाव, बटेंगे तो कटेंगे, बांगलादेशी भगाव अशा विविध बाबींचा उल्लेख करण्यात आला. बांगलादेशातील हिंदू समाजावर होत असलेला अत्याचार थांबवण्यासाठी व इस्कॉनच्या धातूंची तात्काळ मुक्तता व्हावी यासाठी सायंकाळी 4:30 वाजता पनवेल येथे पनवेल रेल्वे स्थानक ते पनवेल बस डेपो अशा मार्गाने हे निदर्शने करण्यात आली. यावेळी भाजप नेते अरुण शेठ भगत, अविनाश कोळी, अश्विनी पाटील व रायगड जिल्हा भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते, असंख्य हिंदू सकल मराठा समाज बांधवांनी वेगवेगळ्या पद्धतीने निषेध करीत सहभाग घेतला होता. यावेळी सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून पोलीस यंत्रणा, वाहतूक विभाग व आपत्कालीन परिस्थितीबाबत दक्षता घेण्यात आली होती.
संपूर्ण जगामध्ये ज्या वेळेला कुठल्याही मानवावर अत्याचार होतात त्यावेळेला त्याची दखल घेतली जाते आणि मानव अधिकाराचा वापर करून निषेध आणि इतर सर्व देशांमध्ये त्याचे पडसाद उठतात. पण ज्या वेळेला हिंदू समाजावर अत्याचार होतो त्यावेळेला नेहमीच दुर्लक्ष केलं जातं आणि आज बांगलादेशामधल्या हिंदूंवरती सर्व देश पाहतायत की किती कोणत्या प्रकारे अत्याचार होत आहेत. म्हणजे अक्षरशः महिलांनी बुरखा नाही घातला म्हणून त्यांना मारलं जातंय. आज एका वकिलांनी हिंदूंची बाजू घेतली म्हणून त्याला मारलं गेलंय. खूप अगदी तो शेवटच्या घटका मोजतोय. अशा प्रकारचे जे अत्याचार आहेत हे जगाला दिसत नाहीयेत का? भारतातल्या हिंदूंनीच त्याची दखल घेतली पाहिजे का? तर जगाने सर्वांनी या बाबतीत निषेध करावा आणि या बाबतीत दखल घेऊन हिंदूंवरील आमचे अत्याचार हे थांबले पाहिजे, गेले पाहिजे.
जो अत्याचार होतोय, ज्या मुलींवर बलात्कार होत आहेत, ज्या मंदिरांची तोडफोड होते आणि जो मानवाधिकारचा त्या ठिकाणी हत्या होते, त्या सगळ्यांच्या विरोधात आज फक्त महाराष्ट्रात नव्हे, पूर्ण भारतभर आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीने व सकल हिंदू समाजाच्या वतीने या ठिकाणी आम्ही आंदोलन करत आहोत.
माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! बंद करो, बंद करो!
अत्याचार बंद करो!
बंद करो, बंद करो!
हिंदुओं पे अत्याचार बंद करो!
जय श्री राम!
जय श्री राम!